भक्तीची ओंजळ हृदयाशी घट्ट धरून जेव्हा काशी विश्वनाथांच्या पावनधामात पाऊल ठेवलं, तेव्हा हजारो वर्षांचा आध्यात्मिक वारसा जणू हृदयात उतरला. गंगामाईच्या काठावरचा स्पर्श, बाबांच्या चरणी मिळालेली ऊर्जा आणि वातावरणात दरवळणारी ती शिवभक्ती, मन आपोआप शांत, तृप्त आणि प्रकाशमय झालं. ही भक्ती, ही श्रद्धा, हेच संस्कार आज आपल्या कुरुळी आळंदीच्या मातीला हवी आहे. ज्या शीतलताईंनी बाबा विश्वनाथांचे दर्शन घेऊन प्रत्येक गावकऱ्यांच्या मनात विश्वास आणि भक्ती जागवली, त्या शीतलताई आशिष येळवंडे आता आपल्या ग्रामीण भागाच्या सेवेसाठी समोर आल्यात. रस्ते होतील चकाचक, पाणी येईल प्रत्येक घरात, मुलींच्या शिक्षणाला मिळेल बळ, तसेच शेतकऱ्यांना मिळेल न्याय. कारण शीतलताईंच्या मनात नाहीये फक्त राजकारण, तर त्यांच्या मनात आहे आपलं कुटुंब, आपली माती आणि बाबा विश्वनाथांचा आशीर्वाद. मी काशीत बाबांचे दर्शन घेतले तेव्हा एकच प्रार्थना केली, माझ्या कुरुळी आळंदीच्या जनतेला सुखशांती आणि प्रगती मिळो. हा आशीर्वाद घेऊनच मी तुमच्यासाठी लढणार आहे, असे खेड तालुक्यातील कुरुळी आळंदी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शीतलताई आशिष येळवंडे यांनी म्हटले आहे.
ओके.
जय श्रीराम. मी सौ शीतल आशिष येळवंडे, कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाची इच्छुक उमेदवार म्हणून आपल्यासमोर बोलत आहे. आज या निवडणुकीला सामोरे जात असताना पूर्ण गटातील माता भगिनींना आम्ही प्रेमाने साथ घातली की काशी आणि अयोध्या दर्शनाला आपल्याला जायचं आहे. त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आज 2500 महिलांसोबत मी आणि माझे पती श्री आशिष विलास येळवंडे पहिल्यांदा काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि आज अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन घेऊन सर्व माता भगिनींसोबत आनंद व्यक्त करून मी तुमच्यासमोर बोलते. त्यामुळं थोडासा थकवा आहे, पण तितकंच त्या माता भगिनींचं प्रेम आणि तो उत्साह बघून मन भरून आले. या सगळ्यांचं हे प्रेम असंच माझ्यासोबत जिल्हा परिषदपर्यंत येईल आणि या सगळ्यांच्या प्रेमावर आणि आशीर्वादावर मी जिल्हा परिषदेचं यश नक्की मिळवेल असा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.